पंचायत अधिकारी निवजे इथे निवजे गावात चव्हाटावाडीमध्ये प्रसाद नामनाईक आपले प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत मंजूर घराचे लाभार्थी आहेत ते. त्या लाभार्थींना गेल्या वर्षीच घर मंजूर झालं आहे आणि त्यांनी आत्ताच एक महिन्यापूर्वी घर बांधून पूर्ण केलं आहे आणि आता ते दसऱ्याला त्याचा मुहूर्तावर, त्या दसऱ्याच्या मुहूर्तावर घरात गृहप्रवेश करणार होते आणि त्यांनी सगळी तयारी वगैरे केली आणि अचानक आजच सकाळी 9:45च्या नंतर एक स्टॉर्म म्हणजे वादळ आलं, चक्रीवादळ. त्या वादळात त्यांचं घराचं पूर्ण छप्परच उडून गेलं. छप्पर उडून गेलं तर ते स्वतः घरात नव्हते लाभार्थी, दोन्ही दोन्ही सरस्वती पूजन होतं तिकडे गेलेले, सरस्वती त्याच्यामुळे ते वाचले, नाही तर त्या छपराखाली ते पण येऊ शकले असते. त्या देवीनेच वाचवलं असं म्हणायला हरकत नाही. त्यात करून आपल्याकडे प्रसाद, त्याच्यानंतर राऊळ म्हणून आहेत, राजू राऊळ, त्यांचं एक घर, त्यांच्या घराची छपराची कौलं उडून गेली आहेत. त्यानंतर यशवंत सावंत आहेत, त्यांच्या घराची छपराचे कौलं उडून गेली आहेत. त्यानंतर गोठ्याचे पत्रे पण, गोठ्याच्या वर छपराचे पत्रे उडून गेले आहेत. जीवितहानी वगैरे कोणाची काही झाली नाही, पण बऱ्यापैकी झाडांचं नुकसान झालं आहे, घरांचं नुकसान झालं आहे. हे आता निदर्शनास येतंय आमच्या, आम्ही अजून फिरतोय, अजून पुढे वाडीत कुठे काय झालं ते पुढे पुढे समजणार. अजून चालू आहे पंचायती, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी नुकसान लोकांचं झालं आहे. ह्या घराचं तर पूर्णच नुकसान झालेलं आहे, भिंती वगैरे फुटलेल्या आहेत.
9:45च्या सुमारास वादळ झाले. एक 15-20 मिनिटं वादळाचा जोर होता इथे. घराची कौलं कोणे बरेचसे गेलेत. कौलं उडून, कोणे उडून कौलं फुटलीत, खळाचे पत्रे गेलेत, वाड्याचे पत्रे गेलेत. एक मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काजू पडलेत, सागाची झाडं, आंब्याची झाडं, असे माडाची झाडं, असे बरेचसे नुकसान झाले. राऊळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.